माझ्या मिस्टरांना पण मी म्हटलं की एवढं सुंदर मंदिर मी आजपर्यंत पाहिलं नाहीये.
ह्या यात्रेत प्रत्येकाच्या घरी बाजरीच्या भाकऱ्या, गरगट्टा म्हणतात आपल्याकडे, तो स्पेशल असतो, आंबट भात असतो, शेंगाची चटणी स्पेशल आहे आपल्याकडे.
शाळा शाळांमधून नंदीध्वज मिरवणूक काढण्याचं आवाहन आम्ही दैनिक लोकमतच्या सहकार्याने केलं. त्याला असं उत्स्फूर्त असा प्रतिसाद गेल्या दोन वर्षापासून मिळत असून
या यात्रेत सगळ्या समाजातली लोक एकत्र येत असतात. असं नाही की फक्त एका समाजाची लोक येतात, प्रत्येक समाजाला तितकाच मान दिला जातो.
किती वेळ झाला आता इथं थांबलात तुम्ही?
आम्ही सकाळी सात वाजल्यापासून इथे आहोत.
काय उत्साह दिसतोय तुम्हाला?
भरपूर उत्साह दिसतोय, म्हणून मला असं वाटतं की बरं झालं की मी यात्रेला आले.
नमस्कार Smart Solapurkar, आज आहे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेतला महत्वाचा दिवस आणि आता माझ्या मागे तुम्ही पाहता या ठिकाणी संमती कट्ट्यावर थोड्याच वेळामध्ये अक्षता सोहळा होणार आहे. श्री सिद्धरामेश्वराचा कुंभार कन्येशी हा विवाह सोहळा होणार आहे. प्रतिकात्मक हा विवाह सोहळा असतो. हजारो वर्षापासून ही प्रथा सुरू आहे आणि या सोहळ्याला हजारो लाखो भाविक सोलापुरातून येत असतात. मी आजी सरांना विनंती करतो, इकडे जी काही गर्दी आहे ती लोकांना दाखवावी. या विवाह सोहळ्यासाठी, या कार्यक्रमासाठी सोलापूरसह आजूबाजूच्या जिल्ह्यातून, आजूबाजूच्या राज्यातून लाखो भाविक येत असतात. नऊशे पेक्षा जास्त वर्षापासूनची ही परंपरा सुरू आहे आणि या परंपरेमध्ये आपण एक वैशिष्ट्य असतं की बाराबंदीमधले जे काही भाविक आहेत त्यांची संख्या जास्त असते. जे बाराबंदीमध्ये नसतात ते पांढऱ्या पोशाखात मात्र फिक्स असतात आणि सोलापूर शहरासह ग्रामीण भागातनं सुद्धा ही लोक येत असतात. या ठिकाणी सुरक्षेच्या अनुषंगानं पोलिसांकडनं मोठा बंदोबस्त ठेवला जातो. आपण Smart Solapurkar डिजिटल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आता सध्याचं जे वातावरण आहे ते तुम्हाला दाखवतोय. थोड्याच वेळामध्ये अक्षता सोहळ्याला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी लहान मुलांचा सुद्धा उत्साह दिसून येतोय. त्यांच्यामध्ये प्रतिकात्मक नंदीध्वज हातामध्ये त्यांच्या दिसून येत आहेत. कुटुंबासह हे सगळे लहान मुलं येत आहेत. या ठिकाणी सगळ्यांमध्येच ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर या, यात्रेच्या निमित्तानं हा जो अक्षता सोहळा होणार आहे त्याचा उत्साह दिसून येतोय. यात्रेमध्ये सहभागी होणाऱ्या काही भाविकांशी आपण संवाद साधणार आहोत.
पालक आलेले आहेत माईक जवळ. आजी आजीनी या माईककडे यावं.
आता या ठिकाणी हे दादा आहेत, ते फॅमिली सोबत फोटोशूट करतायत.
थोडी हळूहळू
मी त्यांना विचारतो नेमकी काय भावना आहे. दादा, यात्रेमध्ये कधीपासून येत असता?
तिथे या. संमती कट्ट्याजवळ, अक्षता कट्ट्याजवळ
झाले सात आठ वर्ष झाले.
हा,
ठिकाणी
सात आठ वर्ष झाले.
काय नाव आहे तुमचं?
जमा झालेले आहेत आणि नंदी
तुमचं नाव काय?
हो,
महत्वाची सूचना आहे,
तुमचं नाव?
माझं नाव सूरज वानकर.
या सोलापूर नगरीची शांतता,
बर, काय करता तुम्ही?
शेती.
सुव्यवस्था नेटकेपणाचं नियोजन करण्याचं काम
काय, कशा पद्धतीने यात्रेकडे पाहता, कशा पद्धतीने उत्साह असतो?
नाही नाही.
नेहमी छानच असतो उत्साह आमचा, छान दर्शन होतं देवाचं, दुसरं काय
सन्माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब, सन्माननीय अजित पवार डीसीपी साहेब,
यावर्षी जोडीने आलेले तुम्ही, काय मागणार सिद्धेश्वराला?
काय नाही, सगळ्यांना उदंड आयुष्य दे, आपली सोलापूर नगरीला कुठलं संकट येऊ नये एवढंच.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेला लाखो भाविक येत असतात आणि ते सोलापूरसह राज्यातून परराज्यातून सुद्धा येत असतात. आता या ताई आहेत, पुण्यातून आलेले आहेत. यांचा आणि सोलापूरचा तसा काही संबंध नाही आहे, नातेवाईक सुद्धा नाही आहेत, पण आपल्या यात्रेविषयी त्यांनी ऐकलं होतं आणि ते काय ऐकलं होतं आणि यात्रेची नेमकी काय उत्सुकता हे त्यांना विचारूया. ताई, तुमचं नाव सांगा आणि काय नेमकी भावना आहे ते शेअर करा.
माझं नाव मीरा मुनेश्वर केंदुळे.
मी पुण्यावरनं आली आहे. मी या यात्रेबद्दल भरपूर ऐकलंय की एवढे भाविक येतात, मनोभावे सगळं पूजा करतात आणि त्यांना ती प्राप्त होते, जे काही मागतात ते पूर्ण होतं. तर त्या मी खूप ऐकल्यामुळे आणि आध्यात्मिक थोडा आमचं घरात वातावरण असल्यामुळे मी या यात्रेला आली आहे.
पुण्यात कुठे राहता आणि कधीपासून ऐकताय सोलापूरच्या यात्रेविषयी?
कोथरूड. खूप वर्षापासून ऐकते, पण म्हणतात ना की जेव्हा आपल्याला मनापासून खूप इच्छा होते तेव्हाच देव आणतो तुम्हाला. तर या वर्षी आम्हाला ते झालं आणि आम्ही बुकिंग केलं आणि सगळ्या गोष्टी जुळून आल्या.
काय काय ऐकलंय यात्रेविषयी?
एक शि- शिवाचं एक ही यात्रा आहे आणि आमच्या घरात देव हे शिवलिंग आहे, त्याच्यामुळे मग आम्ही हे ऐकलं यात्रेबद्दल आणि मग आम्ही म्हटलं की चला एकदा अनुभव घेऊन बघावा.
किती वेळ झाला आता इथं थांबलात तुम्ही?
आम्ही सकाळी सात वाजल्यापासून इथे आहोत.
काय उत्साह दिसतोय तुम्हाला?
भरपूर उत्साह दिसतोय, म्हणून मला असं वाटतं की बरं झालं की मी यात्रेला आले आणि हा अनुभव घेऊ शकले.
आमचं जे सिद्धरामेश्वराचं मंदिर आहे ते तळ्यामध्ये आहे, तर असं मंदिर पाहिलंय का कुठं?
हो. नाही, हे खूप सुंदर मंदिर आहे. म्हणजे मी माझ्या मिस्टरांना पण मी म्हटलं की एवढं सुंदर मंदिर मी आजपर्यंत पाहिलं नाहीये.
बर, आता आमच्या सिद्धरामेश्वराकडे काय मागणार तुम्ही?
मागणार तर काही नाही, कारण की भरपूर दिलेलं आहे देवाकडे. अशीच प्रगती व्हावी सगळ्यांची एवढंच मागणार.
इथलं जे काही वातावरण आहे, काही नियोजन आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
खूप सुंदर नियोजन आहे. म्हणजे मी तुळजापूरला गेली आहे, पंढरपूरला गेली आहे, त्या मनाने हे पोलीस आहेत, हे जे मंदिराचे ट्रस्टी आहे, ह्यांनी खूप छान नियोजन केलंय. कुठे चेंगराचेंगरी नाहीये, व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी नियोजन आहे. हे खूप आवडलं मला.
Yes yes yes. ताईंचं जे काही म्हणणं आहे ते आता आपण Smart Solapurkar डिजिटल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. बाकी काही लोकांशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
सांग.
रक्षित.
सचिन
कशासाठी आला इकडं?
रक्षित सचिन नारलगाव.
हा, कशासाठी आला?
अक्षतासाठी सिद्धेश्वर रामेश्वर.
सिद्धेश्वर
येस, चला
अक्षतासाठी
अच्छा साठी.
बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर
सिद्धारामेश्वर महाराज की जय. नो
श्री की जय.
जय.
जय करा.
आता माझ्यासोबत राजशेखर सर आहेत. यात्रा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावी याच्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. यावर्षी यात्रेला गर्दी दिसून येते, दरवर्षी काही ना काही अपडेट होत असतं. काय सांगाल यात्रेविषयी?
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेचं मार्केटिंग आणि ब्रँडिंग व्हावं, पर्यटनाच्या दृष्टीनं आपलं सोलापूर आणि आपलं सिद्धरामेश्वर मंदिर उदयास यावं यासाठी वीरशैव व्हिजन या संस्थेच्या माध्यमातून आम्ही दोन हजार एकोणीस पासून अनेक उपक्रम या ठिकाणी घेत आहोत. त्यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये प्रकाशमय यात्रा हा उपक्रम घेतला, दोन हजार वीसमध्ये दीपोत्सव घेतलं, त्यानंतर दोन हजार एकवीस आणि बावीसमध्ये कोरोनामुळे यात्रा झाली नाही, तरीसुद्धा आम्ही काय केलं की लोकांना घरात बसूनच यात्रा साजरी करण्याचं संधी मिळावी आणि त्याचबरोबर घरातच यात्रेचा फील यावा आणि त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्याची संधी मिळावी यासाठी सिद्ध सजावट स्पर्धा आम्ही घेतली. दोन हजार एकवीस आणि बावीस दोन्ही वर्षी सिद्ध सजावट स्पर्धा घेतली. अनेक जाती धर्मातील लोकांनी सिद्धरामेश्वर यांच्यावर सजावट त्यांच्या घरात केली. दोन हजार एकवीस साली पंचावन्न हजाराची बक्षिसं दिली, दोन हजार बावीस साली सव्वा लाखाची बक्षिसं दिली. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये दैनिक लोकमतच्या सहकार्याने ही यात्रा शहरातल्या प्रत्येक लहान बालकापर्यंत जावं आणि लहानपणापासूनच सिद्धरामेश्वर, त्यांचं मंदिर, त्यांची यात्रा, त्या यात्रेतील सोहळे आणि त्यांचं कार्य आणि त्यांचे विचार, उपदेश, संदेश याचं त्यांच्यापर्यंत रुजून रुजवणूक व्हावी या हेतून शाळा शाळांमधून जसं आषाढी एकादशीला दिंड्या निघले काढल्या जातात तसं शाळा शाळांमधून नंदीध्वज मिरवणूक काढण्याचं आवाहन आम्ही दैनिक लोकमतच्या सहकार्याने केलं. त्याला असं उत्स्फूर्त असा प्रतिसाद गेल्या दोन वर्षापासून मिळत असून शाळा शाळांमधून अगदी चांगल्या प्रमाणात मिरवणुका निघत आहेत. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी आम्ही परवा परवा दिवशी या ठिकाणी दीपोत्सव घेतला आणि त्या दीपोत्सवाला देखील मोठ्या प्रमाणात लोकांनी, भाविकांनी सहभाग नोंदवला. यात्रेपूर्वीच यात्रा असा त्याचा उल्लेख अनेकांनी केला. अशा पद्धतीनं यात्रेचं महत्त्व, महात्म्य वाढावं या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत.
मी आरती गिरामे सोलापूरलाच राहते. सिद्धेश्वर महाराजांची यात्रा खूप वर्षापासून भरत आले. आम्ही लहान असल्यापासून येतोय. दरवर्षी तोच उत्साह, तोच आनंद असतो.
काय वेगळं पण वाटतं? इतर यात्रा पण आपण गावोगावच्या बघत असतो, त्या यात्रा आणि सोलापूरची यात्रा काय वेगळं पण आहे?
या यात्रेत सगळ्या समाजातली लोक एकत्र येत असतात. असं नाही की फक्त एका समाजाची लोक येतात, प्रत्येक समाजाला तितकाच मान दिला जातो. काट्यांमध्येही वेगवेगळ्या समाजातल्या काट्या आहेत. तर ए- अ, एकच धर्म म्हणजे माणुसकी दिसून येते आपल्याला इथे.
ही यात्रा मंदिर परिसरात तर असतेच, पण प्रत्येकाच्या घरोघरी सुद्धा काही ना काही तयारी केलेली असते, खाण्यापिण्याची बऱ्याच वस्तू केलेल्या असतात, त्याच्याविषयी काय सांगशील?
हा, आता ह्या यात्रेत प्रत्येकाच्या घरी बाजरीच्या भाकऱ्या, गरगट्टा म्हणतात आपल्याकडे, तो स्पेशल असतो. आंबट भात असतो, शेंगाची चटणी स्पेशल आहे आपल्याकडे, ते असतं. इथं मंदिरात सुद्धा जेवण दिलं जातं अक्षदा पडल्यानंतर. तर सगळ्यांच्या घरी हा स्वयंपाक बनवला जातो आजच्या दिवशी.
बाकी सोलापूरच्या बाहेर जे लोक आहेत त्यांना काय सांगशील?
नक्कीच एकदा तरी भेट द्यावी आपल्या आयुष्यात, कारण ही यात्रा वर्षातून एकदाच बघायला मिळते आणि सगळी सगळी अख्ख्या सोलापुरातली लोक येत असतात इकडे.
असं म्हणतात की या अक्षता सोहळ्याला जसं आपल्या घरी लग्न असेल तर पत्रिका छापून लोकांना बोलवतो, पण या अक्षता सोहळ्याची कुठलीही पत्रिका नसते, कुणी बोलवत नाही, तरी लाखो लोक येतात.
हा, कारण लग्न आपल्या घरी असताना म्हणजे आपण कसं सगळ्यांना पत्रिका वाटतो, तसं काही नसतं. विदाऊट पत्रिका सगळी लोक येतात, त्यांना निमंत्रणाची आवश्यकताच नसते इकडे. सगळ्यांचं म्हणजे मनापासून welcome केलं जातं इथं.
तुझं काय नाव आहे?
आरती गिराम.
कुठे आहे कॉलेजला?
शिवधारे कॉलेजला आता.
छान बोलली तू. आता माझ्यासोबत आहेत दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार रेवणप्पा. रेवणप्पा हे गेल्या अनेक वर्षापासून सिद्धेश्वर यात्रेचं कव्हरेज करत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने ही यात्रा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आप्पांचा प्रयत्न असतो. आप्पा, किती वर्षापासून यात्रा कव्हर करता?
अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम मी अ, मकर संक्रांतीच्या तमाम सोलापूरकरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. अ, आज अ, माझं वय एकसष्ट आणि लोकमतमध्ये मी जवळपास एकतीस वर्ष सेवा बजावली. ह्याचा अर्थ की एकतीस वर्षापासून मी सिद्धेश्वर यात्रेचं वार्तांकन करीत आहे. पण हे नुसतं वार्तांकन करीत असताना काहीतरी लोकांना वेगळं द्यावं, यात्रेचा प्रचार आणि प्रसार व्हावा, ह्या माध्यमातून लोकमतच्या वतीनं आम्ही प्रकाशमय यात्रा ही संकल्पना राबवली. घरोघरी बाराबंदी मनोमनी यात्रा, अर्थात प्रत्येक शाळांमध्ये नंदीध्वज.
दरवर्षी यात्रेमध्ये काय बदल होतोय असं वाटतं का?
यात्रेमध्ये गेल्या अ, काही संघटनांनी, वीरशैव व्हिजननी, लोकमतनी जे आव्हान केलं त्यानुसार दरवर्षी अ, यात्रेतील गर्दी वाढतच चाललेली आहे. आणि विशेष म्हणजे अ, नजीकच्या जिल्ह्यांमध्ये नैसर्गिक संकट आलं, पण सोलापूरवरती आजपर्यंत एकही संकट आलं नाही, हे सिद्धरामेश्वरची कृपा म्हणावी लागेल.
यात्रेचं जे काही नियोजन असतं त्याच्याविषयी पत्रकार म्हणून काय निरीक्षण नोंदवता तुम्ही?
यात्रेतलं अ, निरीक निरीक्षण सांगायचं म्हणलं तर अ, देवस्थान समितीच्या वतीनं वेगवेगळ्या समित्या स्थापन होतात आणि त्या समितीच्या माध्यमातून हे मिरवणुकीचं नियोजन केलं जातं आणि उद्या होणारा सोहळ्याचं नियोजन हे आदल्या दिवशीच ठरतंय आणि पत्रकारमध्ये देखील त्या पद्धतीनं बातम्या पुरवल्या जातात, बातम्या दिल्या जातात, जेणेकरून अ, मिरवणुकीचं नियोजन अतिशय रेखीव असं होतं.
आप्पांशी आता आपण संवाद साधलेला आहे. लोकमतच्या माध्यमातून त्यांनी जी काही बातमीदारी केलेली आहे त्याच्याविषयीची माहिती आता आपण त्यांच्याकडनं घेतलेली आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.